करू पहिले वॉर्डर मग पहिले काढले का नाही त्याच्यानंतर परत गावात कधी आले म्हणजे दादा आम्ही मग पाच वर्षापूर्वी जे वड्यावर आलो ते परत अजून काही इथं गावात आलेलं नाही मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची एक गोष्ट सांगायची आहे

बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका